नमस्कार. डिटॅन सोप म्हणजेच टॅनिंग घालवणारे साबण खरोखर आहेत का आणि ते नक्की कामात येतात का, त्याचा असर हा होतो का, ह्याबद्दलची माहिती आज मी द्यायला आलेली आहे. डिटॅन सोप बऱ्याच महिला मला म्हणतात की मॅम असे बरेच साबण आहेत की जे डिटॅनिंग दाखवत आहेत पण त्याच्याने डिटॅन होत आहे का हे कळत नाही आहे. साबण हा प्रत्येक ऋतूनुसार बदलायला हवा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा वेगळे वेगळे साबण जे आहेत ते काम करत असतात. जसं उन्हाळ्यामध्ये लायझॉल म्हणजे जसं लिंबू असलेले साबण किंवा मेडिमिक्स हे साबण जास्त बेस्ट असतात. पावसाळ्यामध्ये जर बघायला गेलं तर गोदरेजचा साबण हा जास्त बेस्ट आहे, कारण की अतिशय चिकट होत असते हे वातावरण. आणि हिवाळ्यामध्ये पियर्स हा साबण चांगला आहे. तसा पावसाळ्यात पण पियर्स हा साबण अतिशय चांगला आहे, फक्त एवढंच की तो थोडा चिकट जास्त होतो, पण बघायला गेलं तर फायदा त्याचा खूप जास्त आहे. पण आपण आता जर बघायला गेलं तर असे काही फार्मसी प्रोडक्ट आहेत, म्हणजे असे काही मेडिकलमध्ये साबण मिळतात ज्याच्या ॲड तुम्हाला टीव्हीवर बघायला नाही मिळत, पण ते साबण खूप चांगला रिझल्ट दाखवतात. तर आपण आज त्या साबणांबद्दल माहिती घेऊया. तर असे काही सीरम इन्क्लूड असलेले साबण आपल्याला बघायला मिळतात, मेडिकलमध्ये असतात ते. तर असे कुठले कुठले साबण आहे. जर तुम्हाला टॅनिंगचा इश्यू असेल तर पहिली गोष्ट लक्षात घ्या की तुमची टॅनिंग ही फक्त साबणाने जाणार नाही, पण त्यांनी काही प्रमाणात मदत होईल. म्हणजे आपण असं म्हणू शकतोय 40% काम करतंय साबण तुमची टॅनिंग घालवण्याचं. तर त्यातलं कोणते कोणते साबण आहे, एक कॉजी ॲसिड नावाचा साबण मेडिकलमध्ये मिळतो, तुम्ही नक्की बघा. कॉजी ॲसिड नावाचा एक साबण आहे. हा ना तुमच्या शरीरावर काही डाग असतील, कुठे काही पिंपलचे डाग असतील, काही जखमचे डाग पडलेले असतील किंवा काही टॅनिंग सनबर्न म्हणतो आपण, उन्हामुळे जळालेली त्वचा, तर हे डाग पण कमी करायला मदत करतो, प्लस तुमची टॅनिंगही कमी करतो. तसंच डर्मा ड्यू नावाचा एक सोप मिळतो जो मेडिकलमध्ये अवेलेबल आहे. डर्मा ड्यू साबण सुद्धा डिटॅनसाठी कामी येतो. तुम्ही नक्की बघाल, डर्मा ड्यू नावाचा एक साबण मेडिकलमध्ये असा अवेलेबल आहे की त्या साबणामध्ये तुमच्या शरीरामधून त्वचेमधून टॅनिंग काढण्याचं जे काम आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने करते. तुम्ही नक्की तो यूज करून बघू शकताय. अशाच पद्धतीने आणखीन असे बरेच साबण आहे की तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन बघू शकतायत आणि मेडिकलवाल्यांना सांगू शकतायत की तुमच्याकडे जे जे साबण आहे अवेलेबल ते दाखवा. आणि त्यानुसार जसं मी तुम्हाला सिरमबद्दल माहिती दिलेली आहे ते सिरम इन्क्लूड असलेले, म्हणजे जर तुम्हाला ब्लॅकहेड्सचे प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्हाला शरीरावर खूप असे बारीक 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 पुरळे उठत असतील आणि तुमची त्वचा रखरखीत होत असेल तर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड असलेला साबण जो आहे तो चांगला काम करतोय. आणि मेडिकलमध्ये सॅलिसिलिक ॲसिड इन्क्लूड असलेले सुद्धा साबण तुम्हाला मिळतात. तर तुम्हाला जर डिटॅनसाठी साबण हवा असेल तर तुम्ही पहिले मेडिकलमध्ये जाऊन बघा आणि असे वेगळे वेगळे साबण जे आहेत ते तुम्ही ट्राय करून बघू शकताय. त्याचबरोबर तुम्ही आणखीन काय करू शकतायत आपण त्याच्याबद्दल पण माहिती घेऊया. टॅनिंग काढण्यासाठी म्हणजे हातावरचं टॅनिंग काढण्यासाठी AHA नावाचं एक सिरम आहे की त्याने तुमच्या हातावरची टॅनिंग निघते आणि हे पिलग्रीममध्ये अगदी छोटंसं ट्रायल पॅक्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. 79 रुपयाचं छोटंसं ट्रायल तुम्हाला मिळते. रेड कलरमध्ये लिक्विड असतं हे, म्हणजे याची बॉटल जरी ब्ल्यू अँड ब्लॅक आहे हे जे सॅलिसिलिक ॲसिड, हे जे AHA acid आहे, हे <clears throat> red कलरमध्ये असते. हे तुम्ही तुमच्या हातांना लावलं तर तुमच्या हाताची टॅनिंग जी आहे ती टॅनिंग खूप लवकर जाते. तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकतायत की तुम्हाला याचा असर जो आहे तो खूप चांगला दिसेल. तुम्हाला रोज रेग्युलर तुमच्या हातांना मॉइश्चरायझर लावल्याने तुमच्या हातावरचे हेअर्स जे आहेत ते कमी होतात. ह्या गोष्टीची माहिती सगळ्यांनी घ्या प्लीज. नेहमी लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या हातांना जेवढं लोशन रेग्युलर लावणार आहात तितका तुम्हाला टॅनिंगचा जो प्रॉब्लेम आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला जेवढे हातावर केस जास्त येण्याचा प्रॉब्लेम असेल तो हळूहळू हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. आंघोळ केल्यावर तुम्ही साबण तुमच्या त्वचेला लावल्यावर तुम्हाला लोशन लावणं हे मस्ट गरजेचं आहे. ते केल्यावर तुम्हाला टॅनिंगच्या त्रासाला समोर जावं लागणार नाही. आजचं सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. आणि आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स. हो, ज्या महिलांना इंग्लिश वाचता येतं आणि समोरची व्यक्ती बोलते ना ते इंग्लिश कळतही आहे, परंतु त्यांना इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडंट नाही आणि ज्यांना फ्लुएंट इंग्लिश बोलायचं आहे अशा महिलांसाठी आम्ही प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग घेऊन आलेलो आहोत. संध्याकाळची बॅच अवेलेबल आहे, तुम्हाला दुपारची सुद्धा बॅच मिळून जाणार आहे. 2 बॅच अवेलेबल आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरच्या समस्यांसाठी, पिंपल्ससाठी कोणत्या कोणत्या प्रकारचे घरगुती उपाय करता येतील. म्हणजे प्रोडक्ट नॉलेज तर मी नेहमी देतच असते, पण घरगुती उपाय तुम्ही काय करू शकतात यावर आजचं सेशन आहे. हे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि अशाच आणखीन सेशनसाठी आमच्या या पेजला फॉलो नक्की करा. Thank you.